नमस्कार, शेळके फॅमिली व्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. स्वर्गीय यशवंत वीर दादा यांच्या स्मरणार्थ किल्ला स्पर्धा आयोजित दोन हजार पंचवीस याचे पारितोषिक वितरण समारंभ याचे आपण साक्षीदार होऊया. स्थळ वीर सावरकर नगर, रयेची माता मंदिर. प्रत्येक किल्ला म्हणजे शौर्य, पराक्रम आणि अभिमानाचं प्रतीक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारे हे किल्ले आज पुन्हा जिवंत झालेत या छोट्याशा हातांनी. आज आपण त्या मुलांच्या मेहनतीचा सन्मान करतोय, ज्यांनी आपल्या मातीशी, संस्कृतीशी आणि इतिहासाशी नातं जपलं आहे. किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीस पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजक संकेत त्रिलोटकर, संयोजक विजय लाड, तुकाराम वाडे, सचिन पवार, समीर शेळके, निलेश पालांडे, श्रीकांत मोरे, सूरज वायकर, किरण शिर्के, विशाल पाचारे आणि प्रमुख पाहुणे राजू शिरोडकर दादा, तसेच प्रमिलाताई भांगे, सचिन पवार, अनिल धुमाल यांचीही उपस्थिती या वितरण सोहळ्यासाठी. कार्यक्रमाची मंगल सुरुवात आपण श्री स्वामी समर्थांच्या महाराजांच्या पूजनाने करीत आहोत. श्री स्वामी समर्थ.
या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं, स्पर्धकांचं आणि सावरकर नगरमधील सर्व रहिवाशांचं या ठिकाणी प्रथमतः सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित शिवसेना शहर संघटिका सन्माननीय प्रमिलाताई भांगे यांना विनंती की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे शिवसेना विभाग प्रमुख सन्माननीय राजीवदादा शिरोडकर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहर सचिव सन्माननीय प्रवीणजी पवनजी पडवळ साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं स्थानापन्न व्हायचंय. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष सन्माननीय संकेत तिर्लोटकर यांना विनंती, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. प्रथमतः सन्माननीय सूरज वायकर यांना विनंती की शिवसेना शहर संघटक सन्माननीय प्रमिलाताई भांगे यांचा सन्मान करायचा. सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी मान्यवर जबाबदारी त्यांनी अतिशय यशस्वीरित्या आणि भूषण शिर्के यांचा सन्मान करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी भूषण शिर्के यांचं स्वागत करायचं आहे.
तन्वी प्रशांत भोसले, मी इयत्ता नववीची विद्यार्थी आहे. मी आज तुम्हाला अजिंक्यतारा किल्ल्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आले किती, गेले किती, उडून गेले भराभरा, संपला नाही यांना संपणार नाही माझा शिवबांचा घराणा, माझा शिवबांचा घराणा. डोंगररांगामध्ये अजिंक्यतारा हा किल्ला वसलेला आहे. समुद्रपाटीपासून सुमारे तीन हजार ते तीनशे फूट वर ह्या उंचीवर असलेला हा किल्ला सातारा किल्ला ही म्हणून ओळखला जातो. गडाला मोठा दरवाजा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. गडावरून सज्जनगड, कल्याणगड, चंदनवंदन हे किल्ले दिसतात. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण या किल्ल्याने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यातील इथले परीक्षक सन्मान्य भूषण शिर्के यांनी काही उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. आपण प्रथम सन्माननीय पापा पवार साहेबांना विनंती की आपण बक्षीस वितरण करायचं आहे. हिंद प्रतिष्ठान ठाणे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या हिंद प्रतिष्ठान ठाणे यांच्यासाठी उत्तेजनार्थ बक्षीस हिंद प्रतिष्ठान ठाणे, आर्यन लोटलीकर आणि टीम. ठाणे, सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सन्माननीय नायकांना यांना विनंती आहे की आपल्याला बक्षीस वितरण करायचं आहे. आकांक्षा मित्रमंडळ यशवंत नगर ठाणे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आकांक्षा मित्रमंडळ यांच्यासाठी.
कट्टा या ट्रॉफी ज्यांचं सौजन्य लाभले ते शिवसेना शाखा प्रमुख अनिल धुमाळ साहेबांना विनंती आहे की आपण बक्षीस वितरण करायचंय. अनिल धुमाळ साहेब, ट्रॉफी सौजन्य आणि शिवसेना शाखा प्रमुख अनिल धुमाळ साहेब. सर्वांनी जोरदार साई साई कंपाऊंड. सन्माननीय संजू निकम साहेबांना विनंती की आपण बक्षीस वितरण करायचंय. त्यानंतर पुढील साठी Shivgarjana society plot number sixty three. यानंतर या ट्रॉफीचे सौजन्य शिव महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे शहर सचिव पवन पडवळ साहेब यांच्या वतीने पवन पडवळ साहेबांना विनंती की आपण बक्षीस वितरण करायचंय. शिवगर्जना सोसायटी प्लॉट नंबर त्रेसष्ट. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या शिवराज सुतार व सहकारी यांच्यासाठी. त्यानंतर पुढील बक्षीस या ठिकाणी विभाग प्रमुख सन्माननीय राजूदादा शिरोडकर यांच्या वतीने राजूदादांना विनंती की आपण बक्षीस वितरण करायचंय. शिवा ग्रुप खूप खूप अभिनंदन. ज्या ज्या मंडळांनी या ठिकाणी उत्तेजनार्थ पारितोषिक ग्रुप नम्रता भोसले आणि टीम यांनी अजिंक्यतारा किल्ला बनवला त्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. अजिंक्यतारा नेत्रा भोसले आणि सहकारी सन्माननीय शिवसेना उपशाखा शहर संघटिका उपशाखा संघटिका सन्माननीय समिताताई यादव यांना विनंती की आपण हे बक्षीस वितरण करायचंय. अजिंक्यतारा किल्ला अतिशय सुरेख पद्धतीने ज्यांनी साकारला त्या रणरागिणी ग्रुप नेत्रा भोसले आणि आपण खूप सुरेख पद्धतीने आणि अभ्यासपूर्ण रीतीने लोहगड किल्ला साकारला. आपणास या स्पर्धेचा तृतीय क्रमांक पटकावण्याचा बहुमान प्राप्त झालेला आहे. आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. शिवसेना शहर संघटिका सन्माननीय प्रमिलाताई भांगे यांना विनंती आहे की आपण हे बक्षीस वितरण करायचं आहे. I am group Thane Lohagad जोरदार टाळ्या सर्वांना यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम अभ्यासपूर्ण रीतीने सन्माननीय भूषण शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली सुवर्णदुर्ग किल्ला साकारला होता. या स्पर्धेसाठी मन शिवसेना विभाग प्रमुख सन्माननीय राजूदादा शिरोडकर आणि मनसेचे शहर सचिव सन्माननीय पवन पडवळ साहेबांना विनंती आहे की आपण संयुक्तरित्या श्री क्रीडा मंडळ आणि सह्याद्री भ्रमंती परिवार यांना सन्मानित करायचं आहे. द्वितीय क्रमांक श्री क्रीडा मंडळ आणि सह्याद्री भ्रमंती परिवार, आपलं खूप खूप अभिनंदन. आणि कैलासवासी स्वर्गीय यशवंत वीर यांच्या स्मरणार्थ आयोजित या किल्ले स्पर्धा दोन हजार पंचवीस चा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे बाळ गोपाळ मित्रमंडळ ठाणे यांनी हरिश्चंद्र किल्ला अतिशय सुरेख पद्धतीने साकारला होता. वृषांक भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचंय. हा बक्षीस देण्याची मी विनंती.
करतो. या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय सर्व सहकारी सन्माननीय संकेत तिर्लोटकर, विजयजी लाड, तुकाराम वाडे, सचिन पवार, समीर शेळके, बाळा तोंडवरकर, महेशजी केरकर, नितीन कदम, निलेश पाणांदे, श्रीकांत मोरे, सुरेश वायकर, राज टुंगे, चेतन गाडेकर, ओंकार परब, किरण शिर्के, विशाल पाचारे आपणा सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या स्पर्धेचं मुख्य बक्षीस जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. आपण सर्व या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचं आपल्या सर्वांचं या ठिकाणी.
तुम्हाला असेच चांगले व्हिडिओ बघायचे असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.